ट्रीटमेंट घेतली आजही ट्रीटमेंट घेतली त्यामुळे आता बरं महाराष्ट्राचं एकंदर राजकारण पेटलं असताना तुम्ही दरेगावमध्ये हो आलेलं आहात आणि तुमच्यावरती प्रचंड टीका होतीये तर त्या बाबतीत कसली टीका की महाराष्ट्राची सत्ता स्थापना आहे तेवीस तारखेला रिझल्ट लागलेले आहेत आणि मुख्यमंत्री दोन तीन काय सत्ता स्थापन करताना काय गावाला यायचं नाही असं काय नियम आहे मी नेहमी गावी येतो आणि एवढं सगळं आता निवडणुका झाल्या एवढे प्रचार झाले दौरे झाले आणि निवडणूक देखील आम्ही महायुती प्रचंड मताधिकाने जिंकलो आणि जनतेच्या मनातलं सरकार आता स्थापन होईल आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला गेल्या अडीच वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्या अडीच वर्षाची खऱ्या अर्थाने मी नेहमी सांगायचो भाषणामध्ये पोचपावती जनता देईल आणि अडीच वर्षाच्या कामाचे जे Uh, महाविकास आघाडीने कामं थांबवली होती प्रकल्प थांबवले होते त्या आम्ही वेगाने गतिमानतेने पुढे नेले आणि त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली आज कल्याणकारी योजना जर आपण पाहिल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि इतर ज्या काही योजना आहेत म्हणजे मुलींचं शिक्षण असेल वयोश्री योजना असेल शेतकऱ्यांच्या योजना असतील अशा योजना आतापर्यंतच्या इतिहासामध्ये किती इत वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय तुम्ही देखील एकदा त्याचा अभ्यास करा की आतापर्यंतच्या इतिहासात कधीही न झालेली कल्याणकारी योजनांचा निर्णय महायुतीच्या सरकारने अवघ्या सव्वा दोन वर्षात घेतला बरोबर हा इतिहास आहे आणि ह्या या योजना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहिल्या जातील आणि मला विश्वास होता की के आम्ही केलेला विकास आमचा अजेंडा विकासाचा होता आणि आम्ही केलेल्या कल्याणकारी योजना आम्ही म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार गोरगरीबांचं सरकार मी देखील एक शेतकरी कुटुंबातून आलो म्हणून मी गावी येतो पण गावी मला आलं की एक वेगळा आनंद मिळतो माझ्या लोकांमध्ये येतो लोक भेटतात माझी शेती आहे शेतीकडे जातो आणि हा वेगळा एक आनंद मला या ठिकाणी समाधान मिळतं म्हणून मी देखील एक गरीब परिवारातून शेतकरी परिवारातून आलो म्हणून मला याची जाणीव आहे गरिबीची जाणीव आहे सर्वसामान्यांच्या परिवाराची जाणीव आहे म्हणून आम्ही ज्या योजना केल्या त्या योजनांचा सा सर्वसामान्य लोकांना त्यांच्या जीवनामध्ये काही ना काही फायदा झाला आणि म्हणून एक आम्ही एक म्हणाल तर इकोसिस्टीम तयार केली प्रत्येक परिवारातल्या माणसाला मग त्याचा मुलीचा था, जन्म झाला मुलगी असेल लाडकी बहीण असेल लाडका भाऊ असेल युवा प्रशिक्षण स्टायपंड आणि शेतकऱ्यांच्या योजना या सगळ्या म्हणजे लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी लाडका ज्येष्ठ हे सगळे आमचे जे आहेत ह्या साठी आम्ही केल्यानंतर लोकही म्हणायला लागले आपलं सरकार लाडकं सरकार आणि मला विश्वास होता की या निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळेल आम्ही ज्या योजना केल्या त्याचं प्रतिबिंब या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं आणि तसंच्या तसं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मेजॉरिटीने महायुतीला जे यश मिळालं ते कधीच मिळालं आहे की तुम्ही मुख्यमंत्री अशा प्रकारची खूप मागणी आहे काय ठरलंय यामध्ये बघा साहजिक आहे जनतेच्या मनामध्ये मी जे काम केलं मुख्यमंत्री जनतेचा मुख्यमंत्री मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं मी म्हणायचो सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत दुःख आहेत की मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे साधी काय लोकांची भावना पण आणि त्याबरोबर मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे ये अतिशय प्रचंड आहे आणि यामध्ये मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्याला माहीत आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आदरणीय अमित भाई शाह गृहमंत्री भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्रीपदाबाबतचा तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे माझा पाठिंबा आहे त्यामुळे आता कुठं काही असं किंतू परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा शेवटी मी मन मोकळेपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे अरे म्हणून माझा निर्णय मी घेतलाय